हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेहभोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला लग्नाच्या पंक्तीत चिवडा खातात ना, तो चिवडा दाखवणार आहे. हे बघा, मी चाळून स्वच्छ करून मुरमुरे घेतलेत. हे पंढरपुरी मुरमुरे आहेत. बघा, 2 कांदे असे सुट्टे करून घेतलेत लांब लांब कापून. थोडा कढीपत्ता घेतला आहे, शेंगदाणे आणि डाळवा घेतला आहे. 2 चमचे तेल घेतलेत, त्यात थोडीशी मोहरी टाकूया, थोडेसे जिरे. तेल गरम झाले छान. आता कांदा टाकूया. आमच्या निलंगा भागामध्ये हा चिवडा खूप प्रसिद्ध आहे. कुठेही हॉटेलमध्ये नाही तर प्रत्येकाच्या घरी करतात. झटपट होतो, खायला खूप छान लागतो. त्याच्याबरोबर गोड बुंदी वगैरे नाही का, लग्नाच्या पंक्तीत देतात, ती रेसिपी तुम्हाला मी दाखवते. आता शेंगदाणे पण त्याच्यात टाकूया. छान आपला परतून घेऊया छान असं. कढीपत्ता टाकूया, त्याच्याबरोबर कांदा. आता कांदा असं गोल्डन कलरचा होत आल्यानंतर हे टाकायचं. तिखट, मीठ, हळद मिक्स करून घेऊ छान असं. असा चिवडा मी करते मधल्या वेळेत खायला म्हणून बसले की पूर्ण केलेला तेवढा फस्त होऊन जातो असा चिवडा. हे बघा, आता मिक्स करून घेते. हे बघा, एकदम छान असा चिवडा तयार झालेला आहे. कांद्यासोबत मस्त खायचं, एकदम छान आवाज येतो बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.